नमो नमः. आज आपण बाह्य स्नेहनातील शिरोधारा हा प्रकार बघणार आहोत. शिरोधारा म्हणजेच शिर कपाल भागी धारा सोडण्याची क्रिया. शिरोधारा ही तेलाचा व्यतिरिक्त व्याधी, प्रकृतीनुसार दुग्ध, तक्र, कवाथ इ औषधी द्रव द्रव्यांची केली जाते. शिरोधारा योग्य व्यक्ती 1 हेड्स 2 दाह 3 पल्सर्स ऑन स्कॅल्प 4 उच्च रक्तदाब 5 मांस व्याधी जसे की स्ट्रेस 6 निद्रानाश. शिरोधारा अयोग्य व्यक्ती 1 अजीर्ण 2 ताप असेल तर 3 ब्रेन ट्यूमर 4 कफप्रकोप असेल तर. विधी. आपण शिरोधारा चिकित्सा ही 3 कर्मामध्ये वर्णन करणार आहोत. 1 पूर्वकर्मयामध्ये प्रथम रुग्णपरीक्षण करावे, जसे की पल्स परीक्षण केल्यावर शिरोभागी आवश्यकतेनुसार तेलाचे मसाज करून मानेच्या अभ्यंग करून कपालप्रदेशी नेत्रापासून 2 अंगुल वर कापडाने बंधन करावे, कारण की शिरोधारा करताना द्रव नेत्रामध्ये जाऊ नये हा मुख्य उद्देश आहे. कानामध्ये पीचू ठेवावे. अशा पद्धतीने रुग्णाची तयारी केल्यानंतर रुग्णास धारा टेबलावर शयनावस्थेत झोपण्यास सांगावे. यावेळी रुग्णाचा मानेखाली लहान उशी ठेवावी. त्यानंतर औषध सिद्धता करावी, म्हणजेच योग्य तेलाची निवड करून कोष्ण करावे. 2. प्रधाकर्म. रुग्णास धारा टेबलावर शयनावस्थेत झोपव आल्यानंतर धारापात्राची उंची रुग्णाच्या कपालापासून 4 अंगुल वर असेल अशा पद्धतीने स्थिर करावे. धारापात्रातील छिद्रास सहाय्यकांनी अंगुलीद्वारे बंद करून कोष्ण स्नेह धारापत्रामध्ये ओतावे. छिद्रावरील अंगुली बाजूला करून शिरोभागी स्नेहाची धार पडू द्यावी. धारा मध्यभागी पडत आहे याची खात्री करून घ्यावी. धारा एकसारखी अखंडित असावी व धारा चालू असताना पात्र दोलायमान असावे. साधारणतः ही क्रिया 45 ते 60 मिनिट पर्यंत करावी. 3. पश्चातकर्म. शिरोभागावरील बंधन व कर्णपिचू काढावे. शिरोभागावरील तेल पुसून काढावा. शिरोधारा करताना घ्यावयाची काळजी. 1. तैल अधिक उष्ण नसावा. 2. धार खंडित नसावी. 3. धार नेत्रमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यावी. शिरोधार ही क्रिया खूप वेळ किंवा कर्म व्यवस्थित नाही केले तर याचे दुष्परिणाम स्वरूप शिरशूल, शिरभागी जडत्व जाणवणे, चक्कर येणे, नेत्राचा ठिकाणी दाह होणे या दुष्परिणामाची चिकित्सा ही नस्य, अंजन, गंडूष करावे. निद्रानाश असेल तर ब्राह्मी तैल, क्लित्यप्लित्य असेल तर भृंगराज तैल वापरावे. यासारखा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.